या 83,000ला बैल.
85 ना म्हणजे.
नाही, नाही, काही नाही. ती बैल ती द्या म्हणतो.
नमस्कार, राम राम, जय खानदेश, जय किसान. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार 15 फेब्रुवारी 2026 रोजीच्या मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील सुप्रसिद्ध असा बाजार दाखवणार आहे. या बाजारामध्ये मित्रांनो माळवी, गावरान, लेंडी किंवा लाल कंधारी किंवा या इतर जातीच्या बैलजोड्या विक्रीसाठी येत असता. मित्रांनो, तुम्हाला जर यायचे असेल तर चोपडा मार्केटमध्ये येऊ शकता तुम्ही. आणि शेतकरी मित्रांनो, या बाजारामध्ये गॅरंटी असते. व्यापारीकडून जर आपण बैलजोडी घेतली तर मारक्या बशा पड्याचे व्यापारी स्वतः मालक असतो. तुमच्या बैलजोडीमध्ये जर कुठल्याही प्रकारचा फॉल्ट निघाला तर त्याची गॅरंटी व्यापारी स्वतः देईल. तर मी आज तुम्हाला चोपडा तालुक्यातील सुप्रसिद्ध असे व्यापारी बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोडींच्या किमती व जी काही सौदेबाजी होणार आहे ते तुम्हाला कव्हर करून दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, आता आपण सुरुवात करतोय. आता चॅनल तुम्ही कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला मग आता आपण बघू मित्रांनो सौदेबाजी कशी होते त्यांच्या दावणीतील. तर मित्रांनो बघा, आता सकाळी सकाळी आता बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. पब्लिक वगैरे पाहू शकता तुम्ही, बरेचसे शेतकरी बांधव आलेले आहे. तर मी आता तुम्हाला संपूर्ण ज्या बैलजोड्यांच्या किमती आहे किंवा आजची खरेदी कुठली आणलेली आहे मालकाने, तर मी तुम्हाला ते कव्हर करून दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, तरी संपूर्ण बैल विक्रीसाठी आणलेले आहे. तर बुरासेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
आज तरी बी किती बैल आणले आपण?
आपल्याकडे तरी 25 बैल आहे.
25 बैल आहे. तर आजची खरेदी कुठली होती आपली?
आजची खरेदी आपली खरगोनची.
खरगोन मेल्याची आहे.
हो.
संपूर्ण बैल गॅरंटीचे आहे?
संपूर्ण बैल गॅरंटीचे, मारक्या भाषेचे मालक आपण.
गॅरंटीचे आहे का? तर जात कुठले कुठले आणले आपण?
आपल्याकडे सुरती लेंडी आहेत, नागोरमध्ये आहेत, माळवी आहेत.
माळवी आहे काही असं आहे का? तर बघा मित्रांनो, या जोडीचा सौदा चालू आहे का आता? हे बघा मित्रांनो, जलसा बघा दावणी दिले. हे पहा, जबरदस्त जोडी आहे मित्रांनो, फुल करंटेड आहे.
फुल करंट.
गॅरंटी कशी राहील आणि आपली जोडीची?
गॅरंटी मारक्या भाषेचे मालक आम्ही. बाई पोरांना मारले तर वापिस.
मारके बस बाया पोरांना मारलं तरी बैल वापिस. हे बघा मित्रांनो, जोडीचा सौदा चालू आहे जबरदस्त. हे पहा, पाहू शकता तुम्ही, जोडीवर निरीक्षण करा तुम्ही. मार्केटला अशी वस्तू कोणाकडे नाही मित्रांनो, गॅरंटीची वस्तू आहे. त्यामुळे आता बघा सौदेबाजी काय होते मी तुम्हाला कव्हर करून दाखवतो. हे पहा,
30 रुपया कसा आहे?
नाही नाही, आज झालं.
लखन भाऊ थांब.
कॅपॅसिटी म्हणजे जात नाही, मी तो ठोकून द्यायला पाहिजे.
चीज एकच आली जाय भाऊ. नाही, चीज एकच आली जाय, नाराज नको.
तसं म्हणणं नाही म्हणा. तीन आधी आहेत आपोऱ्यान दवाड तीन आधी.
हा
हे बुवा.
हा,
चालू शेतकरी मित्रांनो सौदेबाजी वगैरे. भाऊ दाताला कशी होते दोघं?
दाताला सासा आहे दादा.
सहा सहा आहे का? दात दाखवा बरं एक मिनिट.
आपा ना
हे पहा मित्रांनो, सहा सहा आहे.
सासा आहे दोन्ही.
बरोबर बरोबर. याचे दाखवा बरं सर. सहा द्या. याची गॅरंटी फुल भेटेल.
सासा आहे. फुल गॅरंटी. बाया पोरांना मारलं तरी बी बैल वापिस.
मारक्या बशाची, बाया पोरांना मारलं तरी बैल वापिस. तर बघा मित्रांनो, आजच्या तारखेमध्ये त्या मारक्या बशाचे फुल मार्क राहणार, तसं तर राहतातच ते.
हात नाही मारणार
बघा जोडीवर निरीक्षण करा तुम्ही, एक सारखी जोडी आहे मित्रांनो.
पाय ते का रे ते इकडं ये दे.
हे पहा, घ्या बरं एक राऊंड घ्या बरं.
तुझी मर्जी, घेऊ नको.
घेऊ नको नाही, मी म्हणजे असं मजा नाही घेत ना.
हे पक्का डबडा नाही बेटा.
ते बी पक्का नाहीत ना.
दा, दा, दा.
ते पक्का नाही.
माहिती नाही.
पण एक आहे, आपण मापाचा बैल मागू. वापरलेली.
मला माहिती आहे.
काय सांगा?
तू हिसाबाने बोलता बापू, तुम्ही नंबर
नाही नाही, तू तिकडे मग त्याला विचारून घेऊ.
विचार ना, 10 सहा विचार, तू टेन्शन नको घेऊ, काय हलाल दलाल नाही.
हे पहा मित्रांनो, मार्केटच्या जलसा आहे बापू शंकर पारधी यांच्या दावणील बैलजोडीच्या पहा सौदेबाजी जवळ आहे मित्रांनो.
बोला. कॅश.
कॅश एक एक कैशी सांगतो तुला.
मागणं मग आता कॅश.
त्या कोणता दिरा 30च बोलला ना, 35च बोलला ना, काय बोलतो?
त्याच किमतीमध्ये बैल पडू राहिला ते.
अरे गंजरे ना तू गंजे अरे बेटा.
ते नव्वदचा.
मला अँड्रोमन पुढे बोलतात नाही रे.
20 मध्ये करून.
मग तसं आहे, मग तुला नाव तर बोलायला पाहिजे.
बोलायला पाहिजे ते.
कोणी
तो का हुशार होईल तो? त्याला मेंढ्या
हो, धर ना.
बोला बापू, नंबर सांगा तुम्ही काय.
पुरवल्या. असं बोल.
तीस
30 नाही, 31.
नाही, पण ते
30 आणि 500 करेला का बा माल आहे हो.
नाही नाही जाणार, तू जो धारतो ते होणार नाही बेटा. तू जो धारून आला ते होणार.
नाही घेणार हो काका, तुमसाठी नाही तर कोण साठी रे? 20 बैल धावून धावून जाय तू.
चांगला मला सोच कोण
बघ.
तू बी पस्तावत राहशील.
मी थोडंसं बसू, मी तुला अभ्यास मी तुला मी त्यावेळी तुला बोलत नाही मी
तसं जबरदस्ती करणार नाही. तू यासाठी तर करणार.
नाही नाही.
बापू, नेमन सांगा रे नाही बोला.
त्यांनी एक शब्द सांगायला पाहिजे, बैल ठोकायचे.
तुम्हाला अंदाज काय आता?
मला अंदाज शिल्पी होऊ दे, तू तू ही नको बडाई मारू, मी माहिती मारणार, तू हीच मार.
लगन बोल बोल.
हा, बोल.
हे तू बोल.
तुला
का दलाल नाही.
चल माहिती आहे.
बोला, हो. हात मारू का बरं करता हो तुम्ही?
बाबा.
बोला बोला काय मग काय तुम्ही
तू मागे बोल करू लागलो.
कोण राहिलं?
देखा ना.
नमूद बोलजो, नमूद बोलजो कमाले पुरवडी जाय ना, तुला बी नाव राहील.
ठीक आहे, घेतो ना. हं? तुझं बैल देऊन किती सांगतो?
दिले जाते रे.
नका भाऊ, आता भाऊ तुझ्या हाताची करायची आहे.
पैशाबद्दल काही मान्य नाही.
नफा नाही राहिला तरी बी चालेल.
नफा घटारी करायची.
नाही, नाही,
त्याच्या लवडी नाही, त्याच्या लवडी नाही ना. हे बिगर लवडी ना आणलेले दात. लवडी नाही ना एक वीस दोन एक सगळे गेले बेटा. हे घ्यायचे घ्यायचे दोन वीस आता.
हे बघा मित्रांनो, जोडी पण पूर्ण एक सारखी आहे. मार्केटला एकदम संपूर्ण शेतकरी बांधवांचं लक्ष लागलेलं आहे.
तर सर्व कामाला त्याला जोडी का आपली?
सर्व कामाला.
मार्क्या बशाची पण फुल गॅरंटी भेटणार.
आपण जिम्मेदार आहे.
तर काय मागणी लागली आज आतापर्यंत जोडीची?
ते बैल बदला मागताय ते.
बैल बदला मागितले गेलेले त्यांनी, तरी काय रेंजपर्यंत मागितलं दादा त्यांनी?
आपण 1,81 सांगतो त्यांचे.
बरोबर, किंमत का?
काल मागता होता त्यांना 1.30चे.
1.30चे मागितले होते का? तर बघा मित्रांनो, जोडीवर बघा तुम्ही, संपूर्ण शेतकरी बांधवांचं लक्ष वगैरे लागलेलं आहे. आता ते मेंढेवाले जे शेतकरी बांधव आलेले त्यांचे लक्ष लागलेले आहे.
देखा ना मामा.
बघा आता सौदेबाजीमध्ये काय होणार आहे मी तुम्हाला ते कव्हर करून दाखवणार आहे. सौदा अशी गोष्ट आहे मित्रांनो, लाख रुपये शेतकरी बांधवाला द्यावा लागतो, तर लगेच काही तो सौदा वगैरे होत नाही मित्रांनो, कारण की कसं आहे सांभाळून करावा लागतो बिचाराला, कारण की एक एक रुपया फार कष्टाच्या आहे शेतकरीच्या, त्याच्यामुळे तो विचार करून करून एक एक आकडा फेकतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही.
मारक्या बट्या काही बेरा तरी आम्ही आमना बैलाची सर्व गॅरंटी राहील.
हा, मग काही निघलं तर त्याच्या घरी बांधून द्यायचे बेटा मला.
हा, या बैला मकरी निघणार ना फॉल्टी.
नातो का दग्या?
या आता आता तू ये आता.
नातू पोळी.
बोल काय?
गोरा गैरा मालाय राहणार म्हणून तू सकाळी मग जल्दी बोलव.
बोला ना ना कोणा
असं बोल जो.
सांग
अरे ते आज विचारेल नाही काय.
तुला दिले.
अरे काय विचारतो, दोन चार पाय लाख एवढा मग मालक आहे.
बोल बेटी. नाही नाही पुरवत ना, काढू दे ना, मी जास्ती जीव काढ माल गैरा.
ते जीव का आहे? जाऊ दे मग.
जाऊ दे, चल
नको म्हणलं का बरं?
अरे भाऊ
नाही
नाही नाही काही नाही गैरा.
म्हणजे आमदाराला सांग तू बोला होते तो नाही
अरे नाही तरी नाही नाही तू नाही म्हणतोय सांग.
तू त्याला नाही म्हणू दे, माई गोट ऐकून घे, घे आणि वापरू दे त्या पोरांना बैल एवढे.
म्हणतो तो मग राहू दे.
वापरू दे काय दर होते.
तू घे बेटा बैल घे.
काय तू दे आता ते आता तू
मग आपण सांगेल लगन बोले तसं जेव्हा त्याला तर करू आपण आणि बापूला बी देऊन तू बी
पटे तर दे, सोनी तर मी काही देणार नाही.
बरोबर.
मला पटलं तर देईल तो नाना, काही बी सांगो.
काय जास्त जास्त बोल जास्त नाही बापू, नको बापू, फक्त ही मूर्ती.
पाच पाच साठी परमेश्वर मूर्ती
हा, बाकी नाही.
ती मूर्तीनीच किंमत आहे.
हा, बाकी पैसा कधी कमावला.
त्याला पुन्हा त्याला असं आणसू की त्याला त्यांना पोऱ्या पाच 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 मग नातून आठ.
काही तुले 50 अरे बरं रे बा. काही नको जास्त, गरीब माणूस आहे तो.
नाही दी डाक नाही सेट तुमले मालक ल्या.
आणि लखन बोले 40,000 रुपये
नाही ना जय
नाही हो बाबा, बाबा नाही हो. अरे नाही हो. अरे काय लुटायला.
बबलू सेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
तर बैलजोडी दिली का?
हा दिले.
तर व्यवहार वगैरे कसा झालेला आहे?
हे बदला करून 40,000 घेतलेले.
बदला करून 40,000 रुपये घेतलेले. तर शेतकरीला दिली का आपण बैलजोडी? तर दादा तुमचे पूर्ण नाव सांगा.
मेंढीवाले मेंढीवाले हा लखन भाऊ,
मेंढीवाले धनगर
हा, लखन भाऊ, पूर्ण नाव सांगा ना, पूर्ण नाव असेल ना तुमचं.
लखन भाऊ, लखन सोमा दगडे,
हा,
लखन भाऊ धनगर सांग पुढे.
लखन सोमा दगडे.
लखन भाऊ धनगर. तर कुठले राहणार आहे आपण?
आम्ही इकडे का आगरपाडीचे आहेत, मेंढ्या घेऊन इकडे आले.
हा हा, सौदा तुम्ही कडून दिलाय का म्हणजे? तर घेणार आहे तुम्ही का दादा?
हा कळलं.
हा बाळू तुकाराम.
तर तुमचे नाव सांगा पूर्ण. तर साड तुकाराम धनगर.
तुकाराम.
तर कुठले तुम्ही राहणार आहे?
येरगाव.
आड येरगाव पाड्याचे आहे का? तर व्यवहार वगैरे मंजूर आहे तुम्हाला? तर बबलू सेठ आपण गॅरंटी काय दिली बाबा?
गॅरंटी बाया पोरांना मारलं तरी बी बैल वापिस, आणि त्यांच्या गाडात आणलं तर बैल ठेवायचे, नाही तर बैल वापिस.
नाही तर बैल वापिस. तर बघा मित्रांनो, एवढा जबरदस्त सौदा झालेला आहे बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील.
शिरा ते खरीदनेत म्हणा नाही नाही, तटला नाही येत ना, खरीद नाही येत ना.
भाऊ, अहो मेला ना माल आहे.
मेला ना माल यावं पाडणार नाही, पाडणार आता तुम्ही करलेच बोलले.
अहो तो पाडणार नाही आहे. मेला नाही द्या.
8,000 रुपयाचा नुसते एक जोडीले खर्च आहे.
खर्च आहे भाऊ.
1,250, 3,000 2000 पावती.
कोणती जोडी ही काय? बघा मित्रांनो, या जोडीच्या सौदा चालू आहे. शेतकरी बांधव मागताय. एक मिनिट, दात दाखव बरं भाऊ याचीवाले. हे बघा, दाताला कसे होते दादा हे?
एक करता देता.
एक करदात आहे का? असं आहे का? या जोडीची पूर्ण गॅरंटी राहील का?
पूर्ण गॅरंटी, मारला तरी बी आपण बसलेलो आहे.
आपण जिम्मेदारी घेणार आहे म्हणजे एवढी.
ओसा निकाव कलो गुन्ही.
हे बघा मित्रांनो, आता सौदेबाजीवर काय गंमत होते ते दाखवतो मी तुम्हाला.
ओसा निकाव या दावणी घेऊन चालतो
हे पा, जोडी बघा मित्रांनो.
भाऊ. वासर अर्धी अर्धी रातले रुपये आहेत त्यांना बाई बेटा.
हे बघा मित्रांनो, सौदेबाजी चालू आहे जोडीची.
मागे.
बनेगा ना.
आणि जयंत बापू पारधी नाव बदनाम नाही होऊ देणार. म्हणा आता पहिली आखली तर आहे ना, पण हळू गोरा लाई दे.
आणि हा करलो करलो.
अरे ये
हा सोड राजू भाऊ मोठ्या.
तुम्ही काय बोलू नका, बोला.
बोलेल ना मी एकदा
ते जाऊ दे रे.
नवना पुढे बोलणार पडेल आणि को बी बांधले 4-6 महिना 12 महिना मा तिथलाच पैसा दाड दिली तू नाव
नाही म्हणा ना बाबा.
इथला नवंदन बिवंद नको जाऊ जाऊ तू.
नाही, त्यांना पुढे बोलणं पडेल.
नाही.
नाही मग अपमान होते तो होते. हे घाटातून व्यवहार करावं नाही, नफातून
माल आहे ना माल.
नाही ना. मग पुन्हा आपल्याला मागे राहतात 85 ना बुद्ध्याला मागे राहतात.
हा मागते पण आता राजू भाऊ यार सांग भाऊ.
नाही ना,
जाऊ दे.
राजू भाऊ, राजू
हा हो.
नाही रे, खरीद नाही ना.
भाऊ,
जाऊ दादा.
अरे पकड चालू बाय बाय.
अरे घर माझे रे जोडी दे ना.
तुम्ही एक मिनिट काढा हो.
अरे घाटा हिरा ना.
नाही तू मोडी एक.
तुम्ही का दलाल आम्हाला देणे नाही बोले.
हे बघा मित्रांनो, आता या सिंगल बैलच्या सौदा चालू आहे, पण आता शेतकरी बापू शंकर पारधी यांच्या दावणीला स्वतः हाकलून पाहून घेत आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, या जोडीवर शेतकरी आता लागलेले मागे या जोडीच्या. बघू आता सौदेबाजी कशी होते, काय होते.
नाही हो सुबोटे.
तुम क्या गुस्सा लाएगा मेरे को? तेरे को ले जाऊंगा मैं वहाँ, उनको नहीं, तेरे को.
जोडी जोडी 21 नी दुसरा दुसरा बाजार मागेल ते तरी देईल नाही मागेल.
भाई गोरगावले वाले भी अभी भी फिर रहे हैं, मेरे को मालूम है.
पैसे यायचे, सौदा करके पैसे भेजेंगे अपन. क्या है पैसे?
हे बघा मित्रांनो, जोडीचे निरीक्षण करू शकता तुम्ही. जबरदस्त जोडी शेतकरी बांधवांनो.
मन मन पाय तू पाय पडलेस मी आधी मी दिसू तू 1000 रुपये, 2000 मी 1000 रुपये मी दिसू जाऊ.
अरे दी द्या. सामने वाला नाराज हो जाना ना. अरे
नाही होणार.
लोक ना मी तुम पाया पडले आधी.
दी द्या ना, दी द्या ना.
अरे साड्या भट्टांना पाहिलं नाही तुमचं जे तिथं.
हा मी तर तेच बोललो.
का काका.
तुम्ही लेमन मागा, चीज आहे.
तर गावठी आहे का? भेटत नाही, इथला पैसा नको जाऊ, मी पगायची असू.
मी लिहिरायनो बरं त्या बैला.
पगायची असू. मोमबत्तीन का? हा, बोल बोल.
हे 71,000.
अरे 71 नाही शिना मला लेवायला भेटेल दादा.
मग कितला नाही?
हा, तूच सांग दे, एक पाच ना ठेव.
चल.
हा, बोल.
75,000 रुपये.
अरे काय मागायचं यार, नाही को मागवा असं.
होता ना मला दे.
बस दोन गोष्टी करले ना. हा, बोल.
चल, 81,000 ना.
अरे 81 ना तर चार गिरा येतात हो. या 95 ना इथून साठी.
चल.
हा, बोल.
या 85,000 आमचे 2 रोज मग पैसा भेटते ना आपले तर.
नाही, 85 ना भेटावत. अरे ये तू नको देऊ पैसा, 50 नीट दे. तुला मान भरीन तो पैसा धाड. 85 ना मला लेवायला भेटेल नाही, 85 ना मला लेवायला भेटेल नाही काको.
तुम्ही आठवा. तुम्ही दे नको, देईल नको, लिया नको, लिया.
हो, आता काय नाही हा.
या 83,000 बैल.
85 ना मागे.
नाही नाही, काही नाही, ती बैल बी द्या म्हणतो.
काका, सौदा चालू होता 91 ना, 91 ना.
नमस्कार.
नमस्कार दादा.
दिली का ही जोडी मग?
हा, दिले.
असं आहे का दादा? काय नाव तुमचं? नाव सांगा.
राजेंद्र भगवान कोळी.
कुठले राहणार आहे?
मुंगसे.
मुंगसेचे आहे का? तर तुमचे नाव काय दादा?
माधव आनंदराव कोळी.
तुम्ही बी मुंगसेचे आहे का राहणार आहे?
नाही.
मारवड.
मारवाडचे आहे का? आणि तुमचं नाव दादा?
सुरेश सपकाळे.
आपण व्यवहार घडून दिलेला आहे का? तर कितीमध्ये घडून दिला व्यवहार?
85चे.
हा, 85,000 मध्ये या व्यवहार घडून दिलेला आहे.
85.
तर बबलू सेठ, बैलजोडीची गॅरंटी काय दिली आपण?
बैलजोडीची गॅरंटी, बाया मारलं तरी बी बैल वापिस.
बैलजोडीची गॅरंटी अशी दिलेली आहे, बाया पोरांना जर बैलाने मारलं तर बैलजोडी वापिस. तर दादा, व्यवहार वगैरे मंजूर आहे तुम्हाला? तर शेतकरी बांधवांनो, बघा, बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील बैलजोडीच्या जबरदस्त असा सौदा वगैरे झालेला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर बापू शंकर पारधी यांना संपर्क करा. यांचा नंबर चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो. मित्रांनो, त्या जोडीचा सौदा झाला. आता ही जोडी आहे तर आपला खरगोन मेल्याची. या जोडीची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
ही दाताला कशी होती जोडी?
हे सहा आहेत दोघं.
दाताला सहा आहे.
हो.
तर यांची कामाची गॅरंटी कशी राहील?
मारक्या भाषेची मालक राहू.
मार्के बशाचे मालक राहू, बैलगाडीला चालेल, याची पण पूर्ण जिम्मेदारी आपली राहील.
संपूर्ण गॅरंटी.
असं एखादा भाऊ, या जोडीची किंमत काय सांगायला?
एक जोडीची किंमत 21.
1,20,000 रुपये किंमत सांगायला आहे. काही कमी जास्त व्यवहारात
करून घेऊ.
करून घेऊ. तर बघा मित्रांनो, जोडीवर निरीक्षण करा तुम्ही, जोडी चांगली आहे. जर आवडत असेल किंवा परवडत असेल तर नक्की संपर्क करा. 1,20,000 सांगायला किंमत आहे, किमतीवर जाऊ नका तुम्ही, व्यवहारात 100% कमी जास्त होत असतं. आता इकडे बघा, इकडे काही सौदे बच्चे चालू आहे, ते पण दाखवून द्या तुम्ही.
हा, म्हणजे याच्या टायमाला.
बघा मित्रांनो, या जोडीचा पण सौदा चालू आहे, आता बघू.
यार सोना लेना है, सीधा कर रे बैला था.
लय राऊंड मार.
सोना लेना है. आता याच्या पक्षात थोडी मूठ भरत दाखले होते. किती दिले पोरांपाशी? 41,000 रुपये बैल. नाही हो मालिक आहे तुम्ही. अरे का तुम्ही का दलाली करता
पैसा पैसा आहे का? दलाल नाही ना.
मग?
आम्ही कसं टाकावं मग? घरून टाकावं का त्याला? नाही हो मग. आणि मग दुसरा घेणार घेणार ते आहे ना.
या गोरा दाव, या गोरा बी सुपर.
नाही बाबा, पैसे बैल घेऊन घेतले, ठरवून घेतले. हा, कारण चार जणांचा सामने ते बैल ठरवले आणि पैसे दे.
चला नाना.
शेतकरी मित्रांनो, बघा, तुम्हाला ही जोडीची पण किंमत मी सांगितलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मी आता व्हिडिओ डायरेक्ट आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे मित्रांनो. तरी मी तुम्हाला एक वेळ जोड्या दाखवून देतो. बघा, त्यांच्याकडे विक्रीसाठी या जोड्या पण बाकी आहे. काही नेमाडी आहे, काही लाल कंधारी आहे. हे बघू शकता, विक्री वगैरे झालेली नाही आणि सर्व गॅरंटी सांगता येते. तर तुम्हाला जर खरेदीसाठी जर यायचे असेल तर त्यांचा मोबाईल नंबर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनला देणार आहे. आणि बघा, त्या साईडला एक मोठ्या साईजची जोडी आहे मित्रांनो ही. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की संपर्क करा. बाकीचे सहा दात आहे, हा पण सहा दात आहे, काही चार दात जोड्या आहे इकडे त्यांच्याकडे. तर नक्की संपर्क करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.